बाई.
ओ प्याडी दादा,
प्याडी दादा,
प्याडी दादा, जगन्नाथम.
काय ना प्रेमानं सगळं वाव.
पागल झालाय का? सोड ना रे.
सरकारनं ती स्कीम बंद केली आहे, बापा जागी मुलग्याला लावायची.
So hello guys, welcome, good morning and कसं काय बाई, काय प्रकार? आज मी आले ना तुम्हाला.
पागल झालाय का?
वाव, काय बोलता वर्षाताई? वर्षाताई तुम्ही कोण? तुम्ही ही काय ना जान्हवी नाही, अंकिता, ही अंकिता आणि ह्यो पुढारी.
जान्हवी, हा, अंकिता. पुढारी. हे पुढारी, छोटा पुढारी.
हे छोटा पुढारी, हा?
हा.
हे छोटा पुढारी, तुझ्या घरी येईल ना मी.
तर दांडियाचा शूट आहे आता. दांडियाचा शूट आम्ही शूट करणार आहे आणि तुम्हाला लवकरच व्हिडिओ येणार. तोंडात केस चाललेत, कसं मॅनेज करता येईल का?
बाई काय प्रकार?
हा. असं ना, हा, हे असं दोन्हीला घेऊ असं.
सो गाईज, मी निक्की आता आले नवरात्रीचे दांडिया खेळायला.
दांडिया बी खेळायला सोपं होतंय का? हा, नाही, दांडिया खेळायला आता पेन लावले चांगले होत.
ए ए उलटा पदर, उलटा पदर घ्या दांडियाचा. ही ही उभा घे.
मोठं मोठं. बाई, काय हा प्रकार?
ते घुसायचे केस घुसायचे.
बाई, काय हा प्रकार?
बाई
पागल झालाय का?
असा आवाज आहे तिचा निकीचा.
चांगलं आले की.
पागल झालाय का? सोड ना रे. वाव, सोड ना.
लय फिटिंग आहे ड्रेस. इथून जाणं एवढंच अडकले छातीत.
जातोय होय होय.
काय
हा, नाच.
काय लागेल की
वर्षाताई कुठे चाललाय?
अगं निक्की, काय मेकअप केलाय का काय केलंय?
ही आमची वर्षाताई.
हा पाऊस लय जोरात सुरू आहे. सियाला आणायला चालल्यात आणि इकडे आमचा शूट सुरू आहे. हे बघा, इकडे पाऊसच पाऊस.
ओ प्याडी दादा,
प्याडी दादा,
प्याडी दादा, जगन्नाथम.
काय ना प्रेमानं. तर बघा कोण आले आता, सिया आल्या, सिया.
हे सी you. Wow, किती छान दिसते.
तर आता सियान पण बघितलं, स्कूलला गेली सिया आणि आता शूट झालाय, लय फिटफिट झाले इथं बघा, पूर्ण फिटफिट झाले. तर आता मी काढतो, चला. तर काय हे बघा काय आले पार्सल. याच्यामध्ये आपण लाईट मागवली होती आणि आज आली. बघा आता उघडल्यावर लाईट ही बघा, झोपेत उठू कशी आले लाईट बघायला. काय आपण लाईट कशी आहे वो. तर फायनली लाईट आलेले हे हे आम्ही ऑर्डर केले. ए ए विहान खाली बस. हे आर जी बी लाईट आहे बघा, आठ हजार रुपयाची.
याची किंमत आठ हजार रुपये आहे. सो आता आपण काढून याचं बघा. हे बघा, दो किती उत्साह आहे बघायसाठी. थांबा जरा, थांबा. सबको मिलेगा उजेड. हं, ते बघा खुश झाले, उजेड मिळेल म्हणलं.
खाऊ ना मुला, लाईट आहे, लाईट आहे.
हां हो बघा. तर हे बघा गाईज, लाईट असे लाईट बघा. आता आम्ही लावतो, चालू करू बघू. हो, लाईट चालू झालेले आहे. हे अशी लाईट ऑर्डर केली आहे बघा हातात धरून. सो हे लाईट ह्यांच्या चेहऱ्यावर पण कशी क्लिअरिटी दिसते. ओ एक नंबर हिरो दिसते यार, हिरोईन. मंदा जातो, मंदा मंदा जातो, मंदा. चला गड्यान. आणि इथं काय सुरू आहे? अनन्याचा चहा ठेवायचा सुरू आहे. आता चहा तयार झाला की मम्मीला द्यायचा आहे. मी तर ज्यूस प्याला आता जस्ट गाईज. चहा पिवी. बाहेर वा काय झाले? वो सगळं वाव, काय मस्त आहे रे, भारी आहे लाईट. तर वातावरण बघा किती भारी झाले. इकडे पाऊस यायला लागलाय. सिया पण ओरडायला की चक्कोडी वाची चिंगोडी. आणि इकडे मम्मी काय सुरू आहे, माती सगळी काढून झाकाय सुरू आहे, कारण की आता पावसात भिजणार ना त्यामुळे. आता ह्याला आता आपण रिटायर करायचं आहे, कारण की हे झाले आता जरा डोळ्याला दिसायला कमी आले ह्याच्या.
有人，
कसं आहे, वयानुसार कमी येते ना डोळ्याला दिसायला, तसं ह्या डोळ्याला दिसायला कमी आले, त्यामुळे रिटायरमेंट घेणार आहे लवकर मी. त्यासाठी मी ह्याची आधीच मान पण तुटली होती. आता एक हा काय हे थांब जरा, कट करून काढणार आहे आता हे. आणि इथे ह्या जागी ह्या मुलगा येणार आहे आता त्याची कंपनी जॉईन करायला. कसं आहे, त्याच्या जागेवर लागला, आजकाल लागत नाही बापाच्या जागेवर मुलं, कसं तर लागला आता आहे बापाच्या जागेवर मुलगा लागणार आहे, तुम्हाला दाखवतो. सरकारनं ती स्कीम बंद केली आहे बापाच्या जागी मुलग्याला लावायची, त्यामुळे आता आम्ही कसं तर काय तर करून करून कागदपत्र जुळवाजुळव करून आता सरकारला सांगून आता बापाच्या जागी मुलगा येणार आहे दुसरा, तुम्हाला दाखवतो. बघा मुलगा लागलेला आहे त्याच्या नोकरीवर.
有人。
ती रिंग लाईट काढली आणि हे लावली आता, आणि चालू करून दाखव. ओ दहा दिवसानंतर पाऊस, दहा दिवसानंतर एवढा पाऊस आलाय बा, किती वाजायला लागले, किती जोरात पाऊस आहे. इकडे दाखव, आतून मध्ये इकडे दाखव. हे बघ, पाऊस शेवट पण आलाय कुठं. हो आणि वन मध्ये करतो बा. हा अंदर जास्त दिसते ना यार. किती पाऊस आलाय बघा गाईज.